थकीत मानधन आणि इतर विविध मागण्यांकरता आशा आणि गटप्रवर्तक यांच्या वतीनं आज गुरुवारी जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन करण्यात आलंय. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या जिल्ह्यातच आम्हाला आंदोलन करावं लागणं हे दुर्दैवी असून आरोग्यमंत्र्यांनी आमच्या मागण्यांची दखल घ्यावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदेसमोर आशा आणि गटप्रवर्तकांनी आपल्या विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन छेडले. थकीत मानधन, लॅपटॉप, मोबाईल, नियमित मोबदला आणि प्रलंबित मागण्यांकडे शासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप यावेळी आंदोलकांनी केलाय. हे आंदोलन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या जिल्ह्यातच होत आहे, त्यामुळं आम्ही त्यांच्या जिल्ह्यात असूनही रस्त्यावर उतरावं लागतंय, हे आमचं दुर्दैव आहे, अशा भावना आंदोलकांनी व्यक्त केल्या. आशा आणि गटप्रवर्तकांना प्रशासकीय अधिकार नसतानाही वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत काम करावं लागतंय. त्यांच्या विरोधात बोलणं किंवा तक्रार करणं शक्य नसतं, त्यामुळं तणावाखाली काम करावं लागतं, अशीही भावना व्यक्त करण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्हा आशा आणि गटप्रवर्तक युनियनच्या वतीनं आयोजित या आंदोलनात मागील 5 महिन्यांचा थकीत केंद्र शासनाचा मोबदला त्वरित द्यावा, दर महिन्याच्या 5 तारखेला केंद्र आणि राज्यस्तरीय मोबदला एकत्रित मिळावा, गटप्रवर्तकांना लॅपटॉप तर आशा कार्यकर्त्यांना चांगल्या प्रतीचे मोबाईल दिले जावेत, अशा प्रमुख मागण्या मांडण्यात आल्यात. या धरणे आंदोलनात कॉम्रेड भरमा कांबळे, कॉम्रेड चंद्रकांत यादव, शिवाजी मगदूम, सुरेखा तिसंगीकर, मनीषा पाटील, विमला तिगरे, प्रतिभा इंदुलकर, छाया काळे यांच्यासह शेकडो आशा आणि गटप्रवर्तक सहभागी झाल्या होत्या.